परभणी शहरातील एकबाल नगर भागात दोन गटात तुफान दगडफेक करण्यात आल्याची घटना 7:30 ते रात्री 8 वाजताच्या दरम्यान घडली. या दगडफेकीत अनेक दुचाकी, चारचाकी वाहनांची नासधूस करण्यात आली आहे. या दगडफेकीत अनेक जण जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. दगडफेकीची माहिती समजताच पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्यासह अन्य वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी नवा मोंढा, नांदलपेठ व कोतवाली व ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी सुद्धा दाखल झाले. स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी सुद्धा दाखल झाले. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. नागरिकांनी शांतता राखावी असे आवाहन पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी केले आहे. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला असून सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. परभणी शहरातील एकबाल नगरमध्ये उद्यान आहे. या ठिकाणी सायंकाळच्या सुमारास लहान मुलामध्ये वाद झाला. परिसरातील लोकांनी, दोन्ही समाजातील लोकांनी समजूत घालून हा वाद मिटविला. त्यानंतर लहान मुलाच्या भांडणातून झालेल्या वादात दोन समाजातील गट समोरासमोर आले. त्यांच्यात तुफान दगडफेक झाली. यामध्ये जवळपास 20 दुचाकी वाहने, चारचाकी वाहनांचे नुकसान झाले, तर काही जण जखमी झाले आहेत. या भागात दोन्ही गटांनी तुफान दगडफेक केली. या दगडफेकीत दुचाकी, चारचाकी वाहनांसह घरांचे देखील काचा फोडण्यात आल्या. अनेक या अचानक झालेल्या या प्रकारामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले. दगडफेकीत काही जण जखमी झाले आहेत. एका पोलीस कर्मचाऱ्याच्या दुचाकीवरही दगडफेक करण्यात आली आहे. सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. या संबंधात पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी काय आवाहन केले, चला पाहूया.
या ठिकाणी किरकोळ कारणावरून दोन समाजामध्ये वाद झाला. लहान मुलांच्या कारणावरून मोठ्यांमध्ये वाद झाला. हे प्राथमिक कळत आहे आम्हाला, जी प्राथमिक माहिती मिळालेली आहे ती आहे आणि त्यावरून त्याचं पर्यावसन भांडणात झालं. दोन्हीकडून इकडून तिकडून भांडणं झाली आणि त्याच्यात काही दगडही फेकले गेले आणि या दगडफेकीमध्ये काही दोघं तिघं जखमी देखील झालेले आहेत. त्यांचे कायदेशीर आता फिर्यादी दाखल करण्याचं काम चालू आहे. पोलिसांना जशी माहिती मिळाली, तातडीने या ठिकाणी पोलीस फोर्स त्वरित आला आणि जमाव त्वरित पांगवला आहे. दोन्ही बाजूंना पांगवलेला आहे. दोन्ही बाजूंच्या जे जबाबदार नेतृत्व आहे त्यांना देखील बोलण्यात आलेलं आहे आणि सध्या या ठिकाणी शांतता आहे. आणि या ठिकाणी आम्ही आवाहन करू इच्छितो की या ठिकाणी कोणीही रस्त्यावर उतरू नये. कायदेशीर कारवाई केली जात आहे, जे काही आहे ती तक्रारीवरून.
परंतु जर कोणी कायदा हातात घेत असेल तर त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल, याची कृपया नोंद घ्यावी. या ठिकाणी पुरेसा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे आणि पुरेसा फोर्स या ठिकाणी उपस्थित आहे आणि या ठिकाणी आमचं दंगा काबू पथक देखील आहे आणि आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी आहेत, आमचे अप्पर पोलीस अधीक्षक आहेत. या ठिकाणी आपले उपविभागीय दंडाधिकारी त्या श्रीयुत दत्ता शेवाळे, त्याचप्रमाणे आमचे तालुका दंडाधिकारी संदीप राजापुरे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि संपूर्ण परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे. धन्यवाद.
सर, जे एका आपल्याही कॉन्स्टेबलची इथं गाडी फोडण्यात आलेली आहे आणि आपण जिल्ह्यात काय लागू केलं आतापर्यंत जेव्हा दंगा झाला?
आमची जिल्ह्यात सतर्कताची एक योजना असते. जेव्हा काही असा इन्सिडन्स घडतो तेव्हा जिल्ह्यात सतर्कता बाळगण्याबद्दलचं आम्ही मेसेज दिलेला आहे, तो आमचा खात्याअंतर्गत असतो आणि बाकीचा तपास आता केला जाईल. सर्वप्रथम होतं की आपला जमाव पांगवणे, दोन्ही समूहांना बाजूला त्यांच्या घरात नेणे आणि ते झालेलं आहे. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. जो कोणी अफवांवर विश्वास ठेवेल आणि सोशल मीडियावर काही उलट्या सुलट्या जर कोणी न्यूज टाकेल त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल. आणि या ठिकाणी तरुण मुलं आहेत, आम्ही तरुण मुलांना समजावून सांगितलेलं आहे दोन्ही बाजूच्या, कारण तरुण मुलांवर कारवाई होणं करणं हे कोणालाही अपेक्षित नाही. परंतु जर कोणी सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या आणि कोणी रस्त्यावर याच्यानंतर आलं तर त्याच्यावरती कठोर कारवाई होईल, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.